अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, आपल्या काही समस्या असतील, आपल्या मनातल्या काही गोष्टी पूर्ण होत नसेल, आपल्या कार्यामध्ये अडथळे येत असेल, काही घरामध्ये कोणत्याही समस्या असू द्या, मुलांचं, घरामध्ये व्यापार, पतीपत्नीचं, शिक्षणाचं, लग्नाचं, आर्थिक समस्या असू द्या, कोणत्याही तुमची समस्या असू द्या, स्वामी प्रगट दिन निमित्त संकल्प करून स्वामी महाराजांची मनाने, भावाने, श्रद्धेने तुम्ही ही 21 दिवसाची सेवा करा आणि तुम्ही बघा स्वामी महाराजांचा चमत्कार तुम्हाला ह्या 21 दिवसामध्ये तर आवर्जून तुम्हाला बघायला भेटेल. स्वामी महाराजांचा संकेत तुम्हाला येईल. तर तुम्ही अजिबात ही मोका सोडू नका. स्वामी महाराजांना अत्यंत आवडणारी ही सेवा आहे. स्वामी महाराजांचं प्रगट दिन हे 31 मार्चला आहे आणि आपल्याला 11 मार्चपासनं ही सेवा करायची आहे. म्हणजे 11 मार्च ते 31 मार्च म्हणजे 21 दिवसाची ही सेवा आहे. पण काय बघा, ह्या 11 मार्चला जर आपण चालू केलो तर मध्ये आपल्याला पिरियडचे असतात, त्याचे 4-5 दिवस आपल्याला स्किप करावं लागतात. समजा आता तुमचे पिरियड येणार नसतील तर तुम्ही 11 तारखेला ही सेवा सुरू करू शकता. जर पिरियड आले नसतील तर तुम्ही आधीच सुरू करून द्या. म्हणजे 3-4 तारीख, 4 तारीख, 5 तारखेनं कधीही तुम्ही आधी सुरू करून द्या, काहीच हरकत नाही. म्हणजे तुमचे जे काही ते मधले 5 दिवस जातात ते भरून काढलं जाईल आणि स्वामी महाराजांच्या प्रगट दिन निमित्त स्वामी महाराजांची ही 21 दिवसाची सेवा पूर्ण होईल. आता बघा, तुम्ही हा माझा व्हिडिओ खूप उशिरा पाहिलात, 11 तारखेलाच पाहिला असाल तर तुम्हाला 11 तारखेला सुरू करायचं आहे. आणि समजा मधले तुम्ही अडचणीचे दिवस असतील किंवा गावाला जात असाल किंवा काही कारणाने तुम्हाला जर बाहेर जावं लागत असेल तर ते दिवस स्किप करून पुढे तुम्ही करू शकता. 31 मार्चच्या नंतरसुद्धा तुम्ही ते 21 दिवसाची सेवा जी संकल्प केलेली आहे ते पूर्ण आपल्याला करायची आहे. जर समजा तुम्हाला आधीच करायची असेल तर आधी करू शकता. आणि समजा ह्या सेवा करताना मग समजा आता अचानक कुठं आपल्याला गावाला जायचं आहे, लग्नाला जायचं आहे, असे काही अडथळे येत असेल तरी तुम्ही ते एक दिवस जाऊन या आणि मग पुढे आपले जेवढे काही आपण संकल्प केलेला आहे 21 दिवसाचं ते पूर्ण आपल्याला करायचं आहे. आता बघा, ही सेवा करताना आपल्याला नियम काय काय लागणार आहेत. ही संकल्पयुक्त सेवा आहे म्हणून आपण ह्या 21 दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे, संकल्प करून जर ही सेवा करायची आहे आणि ह्यामध्ये नियम आपले आहेत, फक्त मुलांसाठी म्हणजे संतान प्राप्तीसाठी जर तुम्ही सेवा करत असाल तर ब्रह्मचार्याचे पालनाची गरज नाही. जर इतर कोणत्या कार्यासाठी तुम्ही सेवा करत असाल तर तुम्ही ब्रह्मचर्य आवर्जून पाळा. नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे, दुसऱ्यांचं घरचं अन्न वर्ज्य करायचं आहे, कुणाला शिवी द्यायचं नाही, लबाड बोलायचं नाही आणि कुणाला फसवेगिरीचे धंदे करायचे नाहीत. घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवायचं आहे. घरामध्ये सुद्धा मोठमोठ्याने ओरडायचं नाही, बोलायचं नाही. त्याचबरोबर नॉनव्हेज वर्ज्य आहे. बाकीचं साधं आपलं रोजचं पोळी भाजी आपण खाऊ शकता. संकल्प करून सेवा जे करतो ते पूर्ण होईपर्यंत आपल्याला नॉनव्हेज वर्ज्य ठेवायचं आहे. आणि जर संतान प्राप्तीसाठी करत असाल तर ब्रह्मचार्याचे पालन करायची गरज नाही. जर तुम्ही दुसऱ्या इतर कोणत्या कार्यासाठी ही सेवा करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्य पालन केल्यानं खूप शुभ जाईल. आता बघा काय होतं, महिला ह्या सेवा करतात पण त्यांना ब्रह्मचर्य पालन करता येत नाही. तर अशा महिलांनी काय करावं, स्वामी महाराजांना सांगावं, विनंती करावं. आता तुमच्या हातात ते काही नाही, सगळं काही आपल्या पुरुषांच्या हातावर असतं. जर पुरुष करत असतील तर सुद्धा हे नियम लागू आहे. तर अशा प्रकारे हे नियम आपल्याला पाळून ही सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर आता सेवा काय काय करायचं आहे बघा. स्वामी महाराजांची ही सेवा आहे. एक आपल्याला सेवा करण्यासाठी एक जपमाळ लागणार आहे 20 रुपयाला. श्री स्वामी समर्थ सारामृतांचं एक ग्रंथ लागणार आहे आपल्याला 21 अध्यायाचं. हा छोटासा ग्रंथ आपल्याला दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये किंवा गुरुपीठावर आपल्याला भेटून जाईल. आणि आपल्याला दुसरं काय लागणार आहे, बसायला एक आसन लागणार आहे आणि ज्या वेळ आणि एकच वेळ लागणार आहे. म्हणजे आपण जर सकाळी 10ला पहिल्या दिवशी सेवा करायला सुरू केली तर 21 दिवस आपल्याला 10लाच ही सेवा करायची आहे. हे अनुशासन आपल्याला पाळायचं आहे. जसं आता बघा स्वामींच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये मंदिरामध्ये ज्या नित्य आरत्या होतात, ज्या सेवा होतात त्यांच्या ठरलेल्या त्याच टाईममध्ये होतात. असं नाही की एक दिवशी 6ला गेली तर दुसऱ्या दिवशी 7ला करतात, असं नाही. 6ला जर करत असाल तर 6लाच ते आरती होती. केंद्रामध्ये पण 8ला जसं आरती होती, 8:30ला नैवेद्य आरती होती आणि संध्याकाळी सुद्धा 6:30ला म्हणजे संध्याकाळी 6ला सुद्धा नैवेद्य आरती होती. म्हणजे एक मिनिट इकडं तिकडंसुद्धा होत नाही. ते नित्यसेवाचं वेळ ठरलेलं असतं, त्या वेळेमध्येच ती सेवा घेतली जाते. तर मंदिरामध्ये सुद्धा तेच अनुशासन आहे. तर आपल्याला पण त्याच अनुशासनानंच आपल्याला आपली सेवा करायची आहे. म्हणजे तुम्हाला जे कोणती वेळ योग्य वाटते त्या वेळ ठरवून घ्यायचा आहे. म्हणजे सकाळी करू शकता तुम्ही, संध्याकाळी करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ टाळून बाकीच्या कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही ठरवा आणि दररोज 21 दिवस त्या वेळेमध्येच ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. आता राहिली सेवा काय आहे, तर सेवा आहे श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथ आहे आपलं, तर ते 21 अध्यायाचं ग्रंथ आहे. तर आपल्याला त्या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. दररोज एक पारायण करायचं आहे, म्हणजे 21 अध्याय पूर्ण वाचायचा आहे. 21 अध्याय वाचायला आपल्याला किती वेळ लागेल, तर आपल्याला जास्तीत जास्त 1 तास लागतो. जर कुणाकुणाचं फास्ट वाचन असेल तर 20 म्हणजे 40 मिनटं लागतं आणि जर फास्ट वाचन नसेल तर 1 तास लागतं, जास्त वेळ लागत नाही. तर हा ग्रंथ पूर्ण वाचला तर आपल्याला एक पारायण घडतं. तर असं 21 दिवसामध्ये आपल्याला हे ग्रंथ 21 पारायण आपल्याला करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं जप करायचं आहे. मग ती माळ लागणार आहे आपल्याला, ती एक माळ, त्या माळेवरती आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ 11 माळी जप करायचा आहे. आपल्याला ग्रंथ वाचन झाल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचं 11 माळी जप आपल्याला करायचं आहे. तर 11 माळी जप करण्यासाठी आपल्याला किती वेळ लागेल, तर 11 मिनटं. 1 मिनटाला एक माळ धरा, तर 11 मिनटाचे 11 मिनटं, 11 किंवा 12 मिनटं, ह्या 12 मिनटामध्येच आपल्याला 11 माळ जप होऊन जातं. आणि 1 तासभर आपल्याला श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथ वाचण्यासाठी म्हणजे आपल्याला 1 तास 10 मिनटं, म्हणजे अशा प्रकारे आपल्याला तास सव्वा तासाचा वेळ आपल्याला द्यावा लागणार आहे. हे स्वामींसाठी सेवेसाठी वेळ देतो. हे आपल्या ज्या काही संकटे आहे, दुःख आहे, काय समस्या आहे, त्याच्यासाठी आपण स्वामी महाराजांना वेळ देतो आहे. मग तो वेळ एकाच दिवशी एकाच वेळामध्ये ते वेळ आपण स्वामी महाराजांना ठरवलेला आहे. तर आपल्या समस्यासुद्धा स्वामी महाराज दूर करण्याचे हे स्वामी महाराजांची जिम्मेदारी होऊन जाते. अशा प्रकारे स्वामी महाराजांची आपल्याला सेवा करायची आहे. हे जर तुम्हाला 11 दिवस आधी पण करू शकता किंवा 4 तारीख 5 तारखेपर्यंत पासून पण करू शकता. आणि जर तुमचे सगळे काही अडचणी नसेल तर तुम्ही 11 तारखेपासून पण तुम्ही 21 दिवसाची सेवा आपल्याला करायची आहे. मग आपण मंदिरामध्ये आपल्या ही सेवा पूर्ण झाली तर आपण स्वामी समर्थ प्रगट दिन दिवशी स्वामी महाराजांच्या दरबारी जायचं आहे आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत, जे काही सेवा केलेली आहे स्वामीला सांगायचं आहे. आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी स्वामीला शेअर करून आपल्याला यायचं आहे. त्या दिवशी स्वामी प्रगट दिन दिवशी स्वामी महाराजांचं दर्शन आवर्जून घ्यायचं आहे. त्याचबरोबर प्रगट दिन दिवशी आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा आहे. स्वामी महाराजां अभिषेक झाल्यानंतर स्वामी महाराजांची सेवा आपल्याला करायची आहे.
अभिषेक करून फुलं, हार, धूप, दीप ओवाळून आपल्या घरामध्ये गोडधोड नैवेद्य करून नैवेद्यामध्ये बेसनाचे लाडू आवर्जून अर्पण करायचं आहे. नैवेद्य करून आपल्याला स्वामी महाराजांची आरती करायची आहे आणि त्या दिवशीसुद्धा आपल्याला एक श्री स्वामी समर्थ सारामृतांचं एक पारायण आवर्जून करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्या 21 दिवसाची ही सेवा करून स्वामी महाराजांना सांगून संकल्प आपलं पूर्ण करायचं आहे. हातात पाणी घ्यायचं आहे आणि स्वामी महाराजांना सांगायचं आहे की स्वामी महाराज, मी तुमची 21 दिवसाची सेवा केलेली आहे आणि मी आज सेवा तुमची समाप्त होत आहे आणि माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करा, असं म्हणून ते पाणी हात तांब्यावरून सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ही 21 दिवसाची सेवा कंप्लीट करून हे उद्यापन आपल्याला करायचं आहे. उद्यापन करण्यासाठी जर आपण मंदिरात जाऊन काहीतरी आपण दानधर्म म्हणजे काही दान देऊ शकता, म्हणजे काही असू द्या, त्याच्यामध्ये केळी देऊ शकता किंवा अन्नदान देऊ शकता किंवा मिठाई वगैरे देऊन आपलं सेवाचं उद्यापन समाप्त करायचं आहे. तर अशा प्रकारे ही सेवा आपली पूर्ण करून आपल्या जे काही मनोकामना आहे स्वामी महाराजांना सांगून यायचं आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सगळ्या सेवा पूर्ण, सगळ्या इच्छा पूर्ण होतात. धन्यवाद. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा.